पुण्यात 4 दिवसांपूर्वी भर दिवसा दरोडा घालण्यात आला होता. ती घटना ताजी असतानाच एका बँकेची कोट्यावधींची रोकड रक्कम हाताळणाऱ्या सिक्युरिटी एजन्सीचा निष्काळजीपणा pune पोलिसांनी उघड केलाय. बँकेच्या एका शाखेतून ATM मध्ये भरण्यासाठी तब्बल 5.25 कोटींची रक्कम असलेल्या गाडीत अपुरी सुरक्षा व्यवस्था होती हे लक्षात आलं.
ज्या गाड्यांमधनं ही कोट्यवधींची रोकड रक्कम पास केली जाते एकमेकांमध्ये आणि सेक्युरिटीच्या गाडीतनं खाजगी गाडीमध्ये का ट्रान्सफर केली जाते या संदर्भात पोलिसांचं म्हणणं काय आहे ते आपण बघूया.
सिक्युरिटी गाडीतून cash ट्रान्सफर करून खाजगी गाडीतून चालवली होती. त्यावेळेस आम्हाला संशय आला की हे काय भानगड आहे. तेव्हा त्या लोकांना विचारलं तर आम्ही म्हणे की याची bank of maharashtraची cash आहे आणि गाडी बंद पडलेली आहे आणि ती घेऊन आम्ही दुसऱ्या शाखेला चाललेलो आहे. तर त्यांना विचारणा केली, तुम्हाला इथं अलाउड काय आहे चेंज करण्याचा या गाडीतून? पण ती गाडी चालू असतानाही ती गाडी म्हणतात आमची गाडी नाही बंद पडलेली. मग इथं आउटसाईडला गाडी cash खाजगी गाडीतून का चालवली तुम्ही? म्हणलं तुमच्या मेन बँकेची गाडी बोलवायची, मेन गाडी, आणि त्यातून ती cash घेऊन जायची होती. असे त्यांना विचारणा केली, ते आम्हाला संशय आला. नावपत्ते सर्वांची घेत आहोत.
वेगवेगळ्या बँकांची कोट्यावधी रुपयांची रक्कम घेऊन जाणाऱ्या या गाडीची अवस्थाही पाहण्यासारखी आहे. शिवाय जो सुरक्षा रक्षक होता तोच गाडी चालवत होता अशी ही धक्कादायक माहिती आहे.
प्रत्यक्षात एका व्हॅनला तर तीन तीन सेक्युरिटी तरी पाहिजे. एक हे गार्ड असं हे शस्त्रधारी गार्ड पाहिजे एका गाडीला. ड्रायव्हर तोच आणि तोच आहे, सगळं असं आहे त्यांचं.
गुन्हा घडलेला नाही पण निष्काळजीपणाचा चांगला नमुना झणझणीत अंजन घालणार आहे. कोट्यावधींची रक्कम असलेल्या गाडीची माहिती गुन्हेगारांकडे असती तर नुकसान बँकेचंच झालं असतं आणि जीवालाही धोका होताच. पोलिसांनी आता बँकेच्या अधिकाऱ्यांना बोलवून काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
हा सगळा रस्ता बघितला तर या पद्धतीने इतक्या मोठ्या रकमेची cash इथनं ट्रान्सफर करणं हे किती घातक आहे त्या संस्थेच्या दृष्टीने, इथं काम करणाऱ्या लोकांच्या दृष्टीने हे तुमच्या लक्षात येईल. इतका रहदारीचा रस्ता आहे, इथून इतकी कोट्यावधींची रोकड रक्कम जर हलवली जात असेल, इथं जर कोणी चोरी केली, दरोड्याचा प्रयत्न केला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आणि काय पद्धतीनं हे गुन्हे भर दिवसा घडत असताना सुद्धा किती निष्काळजीपणे हे सगळं काम केलं जातं याचा हा नमुना म्हणता येईल. कॅमेरामन संपत मोरेसह स्वप्नील बापट, saam Marathi, Pune.